नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. भाजपाच्या अश्विनीताई योगेश सूर्यवंशी आणि योगेश सूर्यवंशी या सेवाभावी दाम्पत्याकडून जागतिक योग दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन काळेपडळमधील स्वर्गीय गोपीनाथ मुंडे उद्यानाजवळ करण्यात आले होते. यावेळी भाजपा उद्योग आघाडीचे अध्यक्ष हरीश शेठ गुंजाळ, डॉक्टर शोभनाथ यादव, भाजपा युवा नेते ॲडव्होकेट प्रमोद सातव, विकास भुजबळ, दिनेश गुप्ता, रणजी क्रिकेटपटू पीटर परमार, भाजपाच्या महिला नेत्या अस्मिताताई शेंडगे, सिगल सोसायटीचे चेअरमन राज जाधव, रश्मी कळसेकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी योगा टीचर तनुश्री यांनी योगाचे धडे नागरिकांना दिले, तर झुंबा डान्स टीचर पापिया मुखर्जी यांच्याबरोबर सर्व नागरिकांनी झुंबा डान्सचा आनंद लुटला. पाहूया जागतिक योग दिनाच्या मान्यवरांनी या कार्यक्रमात दिलेल्या शुभेच्छा आणि व्यक्त केलेलं मनोगत.
आज या ठिकाणी सर्व हडपसर रोड रनर ग्रुप आणि इथे जागतिक योगा दिन या निमित्ताने सर्वांनी जो आपला मोलाचा वेळ योगा आणि झुंबा डान्स यासाठी आपण दिला त्याबद्दल मी सर्वांचे सहर्ष असे आभार मानते. आणि नेहमीप्रमाणे या ठिकी ठिकाणी दरवर्षी आपण उत्साहाने आणि उत्स्फूर्त मनाने अधिक अधिक प्रमाणात योगा डे आणि सहभाग लोकांचा कसा होईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी या ग्राउंडवरती आपण प्रत्येक आणि प्रत्येक ह्याचे उप उपक्रम सादर करत असतो किंवा घेत असतो. लोकांचे, नागरिकांचे इथे डिमांड असते की या या भागामध्ये अशा असे उपक्रम झाले पाहिजे आणि त्यासाठी भाऊ ताई तुमचा पाठिंबा आम्हाला मिळाला तर खूप चांगलं होईल. त्या माध्यमातून आपण डॉक्टर यादव आणि येथील या सर्व परिसरातील ज्येष्ठ नागरिक यांच्या माध्यमातून आपण दरवर्षी या इथे असं नवनवीन कार्यक्रम उपक्रम घेत असतो आणि ते इथे सर्व नागरिकांनी अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद लाभत असतो. येणाऱ्या काळात आपण भव्य मोठ्या संख्येने इथे जागतिक योगा दिन म्हणा, स्पोर्ट डे म्हणा, या वृक्षारोपण, पर्यावरण दिन असे नवनवीन कार्यक्रम राबवत आलो आहोत. परंतु पुढील येणाऱ्या काळामध्ये देखील आपण मोठ्या संख्येने जास्तीत जास्त लोक कसे यामध्ये सहभागी होईल याचा प्रयत्न करणार आहोत. आणि या भागामध्ये पर्यावरण सुशोभन करण्याचे पण काम आपले खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि आजच्या या योगा दिना निमित्तानं सर्व नागरिकांना, इथे उपस्थित असलेल्या सर्व योगा मित्रांना माझे खूप खूप अशा शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्या आरोग्याच्या काळजीकरता या अतिशय सर्वांनी या ठिकाणी योगा आणि झुंबा डान्स करून एक परिसरामध्ये आनंदाचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये योगा हा असणं अतिशय महत्त्वाचं आहे. दिवसेंदिवस पिढी बदलत चालली आहे. या पार्श्वभूमीवरती आपण सर्वांनी योगा हा प्रत्येकाने केला तर आपल्या आरोग्याची निगा देखील चांगल्या पद्धतीने होईल. या पार्श्वभूमीवरती आज योगा डे एकवीस तारीख अख्ख्या जगामध्ये योगा डे या ठिकाणी ब-, केला जातो. त्याच पार्श्वभूमीवर आम्ही या ठिकाणी सर्वांनी योगा डे हा या ठिकाणी साजरा केला. आलेल्या सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक धन्यवाद, आभार मानतो. पुढल्या काळामध्ये देखील आपण अशी अतिशय चांगल्या आणि मजबूत या ठिकाणी योगा करण्याचं प्लॅनिंग भविष्यामध्ये करू. उद्या देखील रुनवाल सोसायटीमध्ये आमचे मित्र राज जाधव यांच्या सोसायटीमध्ये योगा आणि झुंबा डान्स हा देखील या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी आपण सर्वांनी या, त्या ठिकाणी कार्यक्रमाला नक्की यावं एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात, तुम्हा सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.